आणि अण्णाचा वसा सांभाळणारा मुलगा हा सुदर्शन धांडे हा त्यांच्या नशिबाला आलेला आहे. आणि असं कार्य, असंच अण्णाचं कार्य पुढं तुमच्या हातून चालावं असंच आई जगदंबेला मी प्रार्थना करील. स्कॉलरशिपच्या माध्यमातून हा कार्यक्रम अण्णांच्या नावाने या ठिकाणी चालवला. मग ज्यावेळेस आपण सुरुवात स्कॉलरशिपची या ठिकाणी सुदर्शन धांडेंनी केली, त्यामध्ये प्रत्येक वेळेस मुलाची वाढ होत चालली की मी बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं सुदर्शन धांडेंचे मी आभार या ठिकाणी मानल.
आश्चर्य म्हणजे सगळे पुढे आले पण सुदर्शन मागं मागं राहिला, त्याला शोधून आणावं लागलं. क्या बात आहे, माझे कॉलर टाईट आहे आज. कारण पुढे पुढे करणारे लेकरं खूप पाहिलंय, पण मागे राहून एवढं करणारं लेकरू आज सुदर्शन नावाचं पाहिलं. सुदर्शन शिवसेनेचं आहे आणि हे शिवसेनेचं सुदर्शन गोलगोल फिरायला लागलंय, आकार घ्यायला लागलंय. त्यामुळे या सुदर्शन चक्राची धार कमी होणार नाही याची काळजी तुम्ही घ्या माझ्या बाळ. ही संस्कृती आमची आहे आणि ती संस्कृती शिवाजीराव जगले आणि तो वसा सुदर्शन पुढे चालवतोय. बाळांनो, असे जर सुदर्शन गावागावात निर्माण झाले, जग बदलायला काही वेळ लागणार नाही रे, जग बदलायला काही वेळ लागणार नाही बेटा. आज आनंदाची गोष्ट आणि समाधानाची बाब बेटा, सुदर्शन आणि त्याच्या मित्रांनी माझ्या शुभेच्छा आणि काळजी घ्या सुदर्शनची. बेटा सुदर्शन, बाप गेला, ती पालखी तू खांद्यावर घेतली, सगळे गणगोत तुझ्या सोबत आहे रे. झेप घेणारी औलाद गरुडाची असते बेटा, झेप घेणारी औलाद गरुडाची असते. तू शिवाजीराव नावाच्या गरुडाचं पिल्लू आहेस, तुला थकून चालणार नाही, चालत राहा, पण मागे वळून पहा. मी माई झाले तुझी, आई झाले अनाथांची, तुम्हीही गणगोत व्हा. माझ्या शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.